मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत चिखली शहराच्या मधोमध असलेलं एकता नगर या ठिकाणी. या ठिकाणी आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आपलं?
हो हो. शांताबाई विश्वनाथ बावस्कर.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून येईल?
आम्हाला बाई बाई आवडती, संध्याबाई कोठारेनबाई.
काय कारण?
आम्हाला त्यानं जागा वाटून दिली होती बाईनं आमच्या.
अच्छा, आता जिथं राहता तुम्ही.
हो हा हो. आता आम्ही इथे एकता नगरमध्ये राहतो, तर आम्हाला बाईनं आम्हाला जागा वाटून दिली.
हं.
चांगल्या आहेत बाई.
हं.
आम्हाला आता हे असंच पाहिजेत की त्याच यावर्षी आम्हाला आल्या पाहिजेत बाई.
काय वाटतं तुम्हाला की क्या लगता है इस बार नगर अध्यक्ष के लिए कौन चुन के आएंगे?
ये तो हमारा एक अंदाज बता रहा सर, क्या पंडित राव दादा देशमुख जैसा भी थोड़ा वो उनका बता रहा है. हम्म.
तो क्या कारण कि पंडित दादा चुन के आएंगे, आपको क्या लगता है क्यों?
पंडित दादा के सम्मान अच्छे है, उनका मार्केटिंग अच्छा है, उनकी जान पहचान अच्छी है और बैंक के उनसे बहुत सारे व्यवहार अच्छे हैं ना.
हाँ। अगर कोई भी चुन के आता है तो तुमको अपेक्षा क्या रहेंगी, उनको क्या करना चाहिए तुम्हारे लिए?
बस ये हमारे लिए विकास करो सर, हमारे लिए अच्छा काम करो, हमारे दुकान की तरफ ख्याल दो.
क्या
हम इधर दुकान चला रहे, थोड़ा दुकान का थोड़ा हमारा उठने का बता रहे हैं, जरा गरीबों की तरफ ख्याल दो, हमको दुकान के लिए सहूलत बताओ, कुछ स्कीम बताओ.
क्या कर काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी कोण पाहिजे आपल्याला?
नगरपटासाठी कोठारबाई बी असली चालेल.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून येईल?
अं, आपले काय म्हणते कोठारे साहेब.
काय कारण?
कारण हे की आमच्या ज्यावेळेस आमच्या गल्लीमध्ये रस्तेसुद्धा नव्हते, नाल्यासुद्धा नव्हत्या, त्यावेळेस रेखाबाई खेडेकरनी आणि कोठारे साहेबांनी आम्हाला जागा मोजून दिली आणि आमचा विकास केला. त्याच्यामुळं थोडं आम्हाला जाया यायला रस्ता ठेवला आणि पुन्हा दवाखान्यात पण गेलो तर मॅडम चांगलाच इलाज करतात, चांगलं सांगतात. आमची पोरगी एवढी सिरियस झाली होती तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बुवा यावेळेस असं करा तुम्ही की अं, आपले जाधव साहेब नाही तर काळे साहेबाकडे न्या, तिकडनं नेलं.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण पाहिजे तुम्हाला चिखली शहराला?
फुल फुल.
कोण?
नाही, कोठारे बाई.
अच्छा, काय कारण काऊन बरं त्याच कोण पाहिजे तुम्हाला?
जाग्यासाठी.
काय केलेलं आहे त्यांनी असं की तुम्ही?
आता इथून मागं नाही केलं, पण आता करतील ना ते.
अच्छा.
हा, जागेची व्यवस्था आमची.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
संध्याबाई कोठारे.
काय कारण बरं?
सुशिक्षित आहे, चांगले आहे, काम करणारे आहे आणि भाजपचे आहे.
अच्छा, काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून आलं?
कोठारी मॅडम पाहिजे.
काय कारण बरं?
चांगला काम करायला ते कोठारी साहेबांनी पहिले आमच्या.
काय काम केलेलं सांगू शकता?
एकोणीसशे पंच्याण्णव चांगला काम करेल आमच्या.
काय काम तर सांगसाल का?
तर आमचे आम्ही आम्ही नव्हतो तेव्हा, आम्ही आमचा वोट होता म्हणून पण एवढं आम्ही लायकून नव्हतो तेव्हा.
हम्म.
आमचे म्हातारा म्हातारी सांगत होते की कुठे लोक चांगले म्हणे ते काम करतात. ही जागा त्यांनाच वाटून दिली आम्हाला पहिले.
ही जागा त्यांनीच राहायला दिलेली त्या.
हो.
म्हणजे कोण पाहिजे तुम्हाला?
ताई ना आता उभ्या आहेत त्या.
अच्छा, तर काय कारण काय?
हा, तर आम्हाला जागा वाटून दिली त्याच्यापासून आम्हाला चांगलं आहे, माहिती आहे.
कधी दिलेली तुम्हाला ही जागा त्यांनी?
आम झाले त्याला वीस वर्ष.
अच्छा, त्यावेळेस तुम्हाला काय राहण्याला घर नव्हते काय नाही?
होते हो ना, घर होते, पण ते नवीन करून दिले त्याने आम्हाला.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून आलं पाहिजे?
लक्ष्मी कोठारीबाई.
काय कारण नेमकं?
त्याची तेव्हा नगर अध्यक्ष होते ना इजू कोठारी, तेव्हा त्याने जागा वाटून दिली तिनं आम्हाला रेखा ताईने.
हा,
त्याने तेच आले पाहिजेत, आमचे राहायला काम केले पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
अच्छा, कोण जरी निवडून नगराध्यक्ष आला तर त्याच्याकडून अपेक्षा काय आहे तुम्हाला? काय?
घराची, हा, त्याने घराचं म्हणले आम्हाला आणि त्याने जागा वाटून दिली ती आम्हाला पंचवीस वर्ष पहिले, तेव्हा इजू कोठारी आलते, नगर अध्यक्ष होते तेव्हा.
अच्छा. अच्छा. नगरसेवक.
हा, मालकी हक्काची जागा व्हाव, आम्हाला चांगले घर बांधून भेटा.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून येईल?
संध्याताई.
काय कारण नेमकं?
कारण की ज्यावेळेस नगराध्यक्ष त्यांचे घरचे लोक होऊन गेलेले, त्यांना आम्हाला ही जागा वाटप केलेली होती. आमच्यासाठी भरपूर कामे त्यांनी केली आणि आमची त्यांच्यापासून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की आमची जागा आम्हाला ही मालकी हक्काची त्यांना करून द्यावं. जे राहिलेली कामं आहे ते त्यांना पूर्ण करून द्यावं आम्ही त्यांना.
बरं, काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून येईल?
आम्हाला संध्याकाळी.
का संध्याताईच काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला त्या आवडतात, त्या काम करतात त्या.
काय कारण?
कारण म्हणजे आमचे कामं करेले त्यानं पहिले चांगले आम्हाला आवडेल त्या.
काही सांगू शकता काय कामं केले?
म्हणजे आम्हाला त्यानं कोठारे भाऊन आम्हाला जागा दिली मापून.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला की यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून आले?
आम्हाला तर वाटतं संध्याताईच यावं कोठारी.
काय कारण नेमकं?
कारण म्हणजे त्यांनी योग्य वेळी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलेले आहे.
काही सांगू शकता काय केलं ते?
काय सग म्हणजे आरोग्याच्या विषयी जे आमच्या अडचणी होत्या त्यांनी आमची समजूत चांगली केलेली आहे.
अच्छा. जर ते निवडून आल्यात तर तुम्हाला काय अपेक्षा राहील?
हां हां. आम्हाला अपेक्षा हेच आहे की आमच्या जागा आहे जे आमच्या नावावरच करून द्याव्या, हेच अपेक्षा आहे त्यांच्याशी आम्हाला.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष कोण निवडून यायला पाहिजे?
कोठारीबाईची यायला पाहिजेत.
काय कारण?
कारण काय की आम्हाला लई वर्ष पहिले त्यानेच जागा वाटून दिले, म्हणूनच आम्ही इथे पक्के बसले.
हो,
हाव
तर आता त्यांच्याकडनं समजा त्यांना भेटलं तिकीट आणि निवडून आले तर काय अपेक्षा राहील त्याच्यावर?
हाव तर ते वा- याचीच राहील आम्हाला की आम्हाला जागा आमच्या नावी करून द्या म्हणून.
नमस्कार मित्रांनो, आपण आज एकता नगरमध्ये येण्याचं कारण असं आहे, या ठिकाणी जर का आपण ही वस्ती बघितली तर आज रोजी आपण चिखली शहरात आहोत हे आपल्याला अ, जाणवणार नाही. असं वाटेल की या ठिकाणी आपण एखाद्या खेड्या गावामध्ये आलेलो आहे. ही परिस्थिती चिखली शहराच्या मधोमध आहे. या वस्तीमधल्या प्रत्येक व्यक्ती हा कोठारी बंधूंचं नाव यासाठी घेतोय की या ठिकाणी त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली, यांचं असं मत आहे, म्हणणं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव साली आम्हाला या ठिकाणी वस्तीमध्ये राहण्यासाठी जागा ही कोठारी बंधू यांनी आम्हाला दिलेली आहे. म्हणून आज रोजी डॉक्टर संध्या कोठारी यांना या ठिकाणी पसंती अ, या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी देत आहे.
आणि पुढील भागात नक्कीच आपण पाहूया की पुढची रूपरेषा काय राहणार आहे आणि या ठिकाणचे नागरिकांची भूमिका काय राहणार.